साड्या नवीन घ्यायच्या आता. आमचे भाऊ साड्या घेऊन देणार आहे आम्हाला, त्याच्यामुळे आम्ही कपडे घातले का ग? त्यांना वाटलं पाहिजे बहिणींकडे साड्याच नाही आता. हाय, गुड इव्हिनिंग सगळ्यांना. ऋतुपूजा ब्लॉगमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे आणि आजचा दिवस तुम्हाला खूप छान मस्त आनंदात जावो. तर तुम्ही सर्वांनी पूजाच्या डोहाळ्या जेवणाचे ब्लॉग बघितले आणि खूप सारं प्रेम दिलं, त्याबद्दल सर्वांचे खूप मनापासून धन्यवाद. तर आता पूजा तिच्या मम्मीकडे म्हणजे चार पाच दिवस, आता चार पाच नाही पाच सहा दिवस राहणार आहे तिथेच. आणि ओटी भरल्यावर जसं की तुम्हाला सांगितलं की म्हणजे माहेरची ओटी भरल्यानंतर मग आमच्या इथे सासरी पहिले येत नाही, त्यानंतर मग तिच्या मम्मीकडे जातात, म्हणजे मम्मीकडे जातात माहेरी. तर म्हणून आता पूजा म माहेरी आहे आणि आता रक्षाबंधन पण आहे, मग एक दोन दिवस मग आराम, त्याच्यामुळं मग आता ती तिथेच आहे दोन तीन दिवस. तर चला तर मग आता उद्या रक्षाबंधन पण आहे, मला पण नाशिकला जायचं आहे. तर मी उद्या सकाळी जाणार आहे रा नाशिकला सकाळी सात वाजता, मे बी सहा सातच्या दरम्यान जाईल, कारण आज नाही गेली, आज ऑफिसला गेली होती, कारण मग इतक्या सुट्ट्या पण नव्हत्या मला आणि आधी आधी पण दोन तीन सुट्ट्या झाल्या आहे, त्यामुळं मग आणि परत रक्षाबंधनच्या आता सुट्ट्या घ्यायची एखादी, त्यामुळं मग मी आज रक म्हणजे आज गेली होती ऑफिसला आणि मग आता आली, स्वयंपाक वगैरे झाला आहे. अजून मी राख्या पण घेतलेल्या नाही आहे आणि दोन तीन कपडे भरून <laughs> बॅग भरून ठेवली आहे, कारण उद्याच नाशिकला निघायचं आहे, त्यामुळं जास्त नाही एक दोनच दिवस जाणार आहे. त्यात पण नाशिकला जाऊन पुन्हा मला सिन्नरला यायचं आहे, कारण दरवर्षी आम्ही रक्षाबंधन मामा त्यांच्या इथे असती. तर तुम्ही सुवर्णताईच्या ब्लॉगमध्ये जसं बघितलं असेल तर आमची फॅमिली खूप मोठी आहे, तुम्हाला माहिती आहे. आणि सर्व मावशीचे मुलं, मामाचा मुलगा, सर्वजण एकाच ठिकाणी म्हणजे मामाच्या घरी आम्ही सर्वजण फॅमिली एकत्र होत येतो रक्षाबंधन भाऊबीज असं असल्यावर. तर मग त्यामुळं मग मी उद्या नाशिकला जाईल पहिले, तिथे मम्मी सॉरी मम्मी पण आलेली नाही अजून. तर मग पप्पांना आत्या आलेली माझी, तर मग गुड्डू पप्पा बाबा आहे, तर मी त्यांना तिथे राखी बांधेल. त्यानंतर मग पुन्हा सिन्नरला येणार आहे. तुम्हाला सर्व ते ब्लॉगमध्ये दिसणारच आहे, तर तुम्ही ब्लॉग स्किप न करता बघत राहा. आणि ह्या रक्षाबंधनचा पण ब्लॉग खूप छान होणार आहे, तर तुम्ही नक्की बघा. तर चला आता बॅग तर पॅक केली मी आणि आता मला गावात पण जायचं आहे. तर मिस्टर तर शिवली श महाशिवपुराण वाचताय, त्यांचं झाल्यावर मी गावात जाणार आहे. बघू आता उशीर तर झाला आहे, पण बघू आता राख्या आहे की नाही, म्हणजे असतीलच, पण मग दुकानं बंद नको व्हायला. तर चला जाऊन बघू आपण आता.
तर जसं की मी तुम्हाला सांगितलं, मिस्टर महा शिवपुराण वाचत होते, तर त्यांचं वाचून झालं. त्यानंतर मग आम्ही सर्वांनी जेवण केलं आणि मग म्हटलं चला गावात एकदा चक्कर मारू, राख्यांचे दुकान आहे की नाही ते बघू. पण मग आम्ही ज गावात आलो त्यावेळेस राख्यांचे भरपूर दुकानं चालू होते, कारण एकच दिवस राहिलेला होता रक्षाबंधनसाठी.
आणि त्यामुळं मग गावातले राख्यांचे दुकानं पण उशिरापर्यंत चालू होते. त्यामुळं मग आम्ही तिथे राख्या बघायला गेलो आणि मला राख्या घ्यायला आधी टाईम मिळाला नाही, त्यामुळं मग आमचं जेवण वगैरे झालं. त्यामुळं त्याच्यानंतर मग आम्ही राख्या बघायला आलो आणि तुम्ही इथे बघताय की खूप छान छान राख्या आलेल्या होत्या गावात आणि प्रत्येक राखी बघून कन्फ्यूज व्हायचं की ही घेऊ की ती घेऊ, कारण खूप मस्त मस्त राख्या होत्या. आणि सर्वांनाच माहिती आहे की वर्षातून एकच दिवस येतो आणि त्यात पण आपल्याला ना असं आपल्याला प्रत्येक बहिणीला वाटतं की आपल्या भावासाठी खूप छान राखी घ्यावी, कारण वर्षातून एकच दिवस येतो आणि तो स्पेशल असतो आपल्या भाऊ बहिणींसाठी. त्यामुळं मग मी पण असंच बघत होती राख्या, तर मला पण त्यातल्या एक दोन डिझाईन्स आवडल्या होत्या. तर मग मी मिस्टरांना विचारत होती की कोणती चांगली आहे कोणती चांगली आहे, तर ते मला म्हणत होते आता तुझी चॉईस आहे, तू बघ तुला कोणती आवडती आहे. तर मी पण कन्फ्यूज होत होते कारण खूप छान छान राख्या होत्या. त्याच्यातल्या मला दोन तीन राख्या आवडल्या आणि मी त्यातली एक राखी चॉईस केली, तर ती पुढे मी तुम्हाला दाखवेलच. आणि तुम्ही इथे बघताय की राख्यांच्या दुकानासमोरच दुधाचं स्टॉल होतं आणि तिथे खूप छान दूध मिळतं आमच्या इथे, म्हणजे स्पेशल आहे तिथलं. तर मी हळदीचं दूध घेतलं कारण मला थोडा खोकला येत होता आणि मिस्टरांनी मलई दूध घेतलं. ते सर्व झालं. त्यानंतर मग आम्ही श्रीराम स्वीट्समध्ये आलो, कारण हे दुकान मिस्टरांच्या मामाच्या मुलाचंच आहे. तर त्या दुकानात आलो कारण सकाळी मला निघायचं होतं. तर मग घरी घेऊन जाण्यासाठी मी मिठाई नेत होत मिठाई आणि सोनपापडी घेतली होती तिथून. तिथे खूप छान मिठाई मिळतात.
हाय, गुड मॉर्निंग सगळ्यांना. तर सकाळी सकाळी मस्त मी रेडी झाली आहे, आवरलं आहे सगळं, बॅग पण भरली आहे आणि आता निघायचं आहे. तर सकाळचे सात वाजले, तर मिस्टर आवरताय, त्यांचं झालं की आता आम्ही निघणार आहे. म्हणजे ते नाही येते, ते मला सोडवायला येतं आहे फक्त. तर मग त्यांचं झालं का आता निघायचंच आहे. तर चला तोपर्यंत आता देवपूजा करून घेते मी. म्हणजे देवाला पण राखी बांधायची असते. सर्वात म्हणजे आधी भावांना राखी बांधायच्या आधी आपण सर्व घर देवघरात राख्या बांधत असतो, तसं मी पण राखी बांधणार आहे आता देवांना. तर चला.
तर तुम्ही ज्या माझ्या हातात राख्या बघताय तर याला आमच्याकडे गोंड्याच्या राख्या असं म्हटलं जातं. तर ह्या गोंड्याच्या राख्या सर्वत्र विकायला असतातच, कारण त्या मेन राख्या असतात असं म्हणतात की त्या राख्या बांधल्याशिवाय रक्षाबंधनाला सुरुवात होत नाही. तर त्या राख्या सर्वप्रथम देवांना बांधल्या जातात, तर देव पण आपली रक्षा करतात. त्यामुळं मग आपण सर्वात आधी देवांना रक्षासूत्र बांधतो. तर मी पण सकाळी उठल्यावर सर्व आवरलं, त्यानंतर इथे देवघरात पूजा केली आणि देवांना पण राखी बांधली आणि इकडे गणपती बाप्पांना पण राखी बांधली आणि शिवलिंगापुढे पण मग मी एक राखी ठेवली तिथे पण, आणि जनार्दन स्वामींच्या पुढे पण राखी ठेवली, त्यांना पण राखी बांधली.
त्यानंतर मग सर्व झालं आणि मग मी नाशिकला जायला निघाली. तर मिस्टरांनी मला सिन्नर बस स्टँडवर सोडलं आणि मग ते गेले. त्यानंतर मग आणि तसं तर रक्षाबंधन असल्यामुळे बसला खूप गर्दी होती आज, तर मला बसमध्ये जागा भेटली कशी तरी. त्यानंतर नाशिक रोडला मला गुड्डू घ्यायला आला होता, तर मग गुड्डू आला आणि त्यानंतर आम्ही घरी गेलो. आणि तुम्ही बघालच की घरी गेल्यानंतर मम्मी त्यांच्या घराचं पण काम चालू झालेलं होतं. तर याआधी मी सांगितलं नाही, पण मम्मी त्यांनी पण घर म्हणजे वरती घराचं काम काढलेलं आहे आणि वरती रूम बांधताय, त्यामुळं मग सर्वीकडेच पसारा होता थोडासा. तर मी घरी गेल्यानंतर मम्मीची देवपूजा चालू होती. मम्मी पण देवांना देवांची पूजा करत होती आणि मम्मीने पण तुम्ही इथे बघताय की सर्व देवांना राख्या बांधलेल्या होत्या, म्हणजे आमच्याकडे त्या गोंड्याच्या राख्या असं म्हणतात, तर त्या राख्या बांधलेल्या होत्या. आणि इथे मम्मी साईबाबांच्या फोटोची पण पूजा करून साईबाबांच्या फोटोला पण राखी बांधते. तर तुम्ही इथे बघताय, तर सर्व तिचं देवपूजा वगैरे करून झाली. त्यानंतर मग मी चहा घेतला. मम्मीने मला चहा केला होता, तर चहा घेतला आणि चहा झाल्यानंतर मग आम्हाला महादेवांच्या मंदिरात जायचं होतं. तर आम्ही जिथे राहतो तिथेच पाच एक मिनिटाच्या अंतरावर दत्त मंदिर व श्री दत्ता दत्तात्रयेश्वर महादेवांचं मंदिर आहे. तर आम्ही तिथे गेलो, कारण मम्मी रोज तिथे जात असते. तर मम्मी बोलली चल आता तू आली तर मग आपण दोघी सोबत जाऊ. तिथे गेल्यानंतर मम्मीने महादेवांची पूजा केली. तिथे गेल पहिले तर म नंदींची पूजा करतो, तर सर्वात आधी मम्मीने नंदींची पूजा केली. त्यांना पण तिथे तिने राखी बांधली. तुम्ही इथे बघताय तर मम्मी त्यांच्या शिंगाला राखी बांध. तर मंदिरात गेल्यानंतर मग मम्मीने महादेवांचा अभिषेक केला, तिथे त्यांची पूजा केली आणि महादेवांना पण राखी बांधली. तर तुम्ही इथे बघताय महादेवांच्या पिंडीवर मम्मीने राखी ठेवलेली होती. त्यानंतर गुड्डू पण आलेला होता मंदिरात. गुड्डू तर तिथे रोजच येत असतो आणि त्या मग मी पण दर्शन घेतलं तिथे. आमचं दर्शन झालं. त्यानंतर लगेचच आरतीला सुरुवात झाली होती, कारण सकाळचीच वेळ होती.
ओंकार वचने हरिजळ मंडळ भूमंडळ सिंधू जल गगन गडबडी जय ब्रह्मा.
महादेवांचं अभिषेक झालं, पूजा झाली, आरती झाली. त्यानंतर तिथेच दत्ता महाराजांची पण मूर्ती आहे, तर आम्ही तिथे पण दर्शन घेतलं. तर तुम्ही इथे बघताय की दत्त महाराजांची मूर्ती महादेवांच्या जिथे लिंग ठेवलं म्हणजे लिंग आहे तर त्याच्या मागेच त्यांचं दत्त महाराजांचं मंदिर होतं.
तर मग पूजा झाली, त्यानंतर आम्ही घरी आलो आणि तुम्ही इथे बघताय की मम्मी त्यांच्या घराचं काम चालू आहे. तर काम भरपूर लवकर म्हणजे फास्ट होत चाललेलं आहे. फक्त आता स्लॅब टाकायचं आहे आणि त्यानंतरचे जे छोटे मोठं कामं असतात ते. तर कामाला सुरुवात होऊन पंधरा वीस दिवस झाले आणि भिंती बांधून झालेलं आहे मम्मी त्यांच्या घराच्या. तर आता फक्त स्लॅब टाकायचं आहे त्यांना. तर स्लॅब एक दोन दिवसात टाकणार होते.
माझ्या मागे दिसतंय मम्मी त्यांच्या घराचं काम चालू आहे. आता आज बंद आज बंद ठेवलंय कारण आज कारागीर नाहीये, आज त्यांना पण सुट्टी आहे, त्याच्यामुळं मग.
तर चला, तर तुम्ही इथे बघताय की मी जे काल रात्री गेली होती राख्या आणण्यासाठी, तर मी अशा प्रकारच्या राख्या आणल्या, अशा ब्रेसलेटसारख्या. तर मला ह्या राख्यांची डिझाईन खूप आवडली, त्यामुळं मी अशाच राख्या घेतल्या होत्या एक डझन. आणि आता आम्ही सुरुवात केली होती राख्या बांधायला. तर सर्वात आधी आत्याला म्हटलं तू बांध. तर तुम्ही इथे जी बघताय तर ती माझी आत्या आहे. आत एकच आत्या आहे मला, म्हणजे दोन आत्या होत्या, पण बारा तेरा वर्षापूर्वी माझी मोठी आत्या एक्सपायर झाली. तर ही लहान आत्या आहे आणि ती मोठी आत्या होती. तर आणि ही आता एकच आत्या आहे मला. तर आत्या पण पिंपळनेरवरनं आलेली होती आणि तिचा मुलगा साई, तर तो पण आलेला होता पिंपळनेरवरनंच. दोघंही आले होते कालच, ती कालच आलेली होती. आणि मग आम्ही दोघींनी पण मस्त राख्या, तर तुम्ही इथं बघताय की तिने पण पप्पांना, बाबांना आणि गुड्डूला औक्षण केलं. तर आत्याला तुम्ही याआधी व्हिडिओत बघितलं नसेल, कारण ती इतकी येत नाही, म्हणजे येते पण मग आमच्या घरी इतकं येणं जाणं नसतं, कारण ती नाशिकला आली तरी एक दोन दिवस राहते आणि लगेच जाते. तर इथे पप्पा पण तिने राखी वगैरे बांधून झाले, मग पप्पांनी पण तिच्या पाया वगैरे पडल्या. त्यानंतर मग मी राखी बांधायला सुरुवात केली. तर मी पहिले गुड्डूला औक्षण करून घेतलं, त्यानंतर त्याला पेढा वगैरे खाऊ घातला, मग त्याला मस्त राखी बांधली. तर त्यांना पण राखीची डिझाईन खूप आवडली होती. आणि तुम्ही माझा तर तुम्ही इथे बघताय की गुड्डूच्या मागे तुम्हाला सायकल दिसते, तर ही तीच सायकल आहे ज्यावेळेस मला फोन मिळाला होता तर फोनसोबत गिफ्ट मिळाली होती सायकल, तर ती सायकल मी गुड्डूला दिली होती. तर तीच सायकल आहे आणि त्यांच्या घराचं काम चालू आहे बाहेर, तर काही ना काही वरतून माती वगैरे पडत असते, त्यामुळे मग त्यांनी ती सायकल घरात ठेवली आहे. आणि तुम्ही बघताय की अजून तिचं कवर वगैरे पण काहीच काढलेलं नाही आहे त्यांनी. तर आता मी ते साईला पण साईचं पण औक्षण केलं, त्याला राखी बांधली आणि दोघांसाठी पण मी मिठाईचं बॉक्स आणलेलं होतं, तर दोघांना पण दिलं. तर आता त्यांनी पाया वगैरे पडत आहे. त्यानंतर त्यांचं त्यांना औक्षण झालं, त्यांना राखी वगैरे बांधून झाली.
त्यानंतर मग मी पप्पांना आणि बाबांना राखी बांधली, कारण दरवर्षी मी बाबांना पण आणि पप्पांना दोघांना राखी बांधत असते. तर ह्या वर्षी पण दोघांनाही राखी बांधली आणि ह्या वर्षी मी थोडी उशिरा आली, म्हणजे दरवर्षी आदल्या दिवशीच येत असते. म्हणजे दरवर्षी म्हणजे माझ्या लग्नाला दोनच वर्ष झाले, तर याआधी मी एक एक दिवस आधी यायची, पण ह्या वर्षी मी त्याच दिवशी आली आहे, तर मला पण लेट झालं होतं. पण म्हटलं चला आता. तर आमचा राखी राखीचा प्रोग्राम झाला. त्यानंतर मग राहिलं ते आमचं फोटोशूट आणि आता आम्ही फोटोशूट करतो आहे. तर तुम्ही इथे बघताय पप्पा, मी, आत्या आणि गुड्डू आम्ही सर्वांनी पहिले फोटो काढले. त्यानंतर मग मम्मी पण आली होती. तर मग मी सर्वांचे आशीर्वाद घेत होती, म्हणजे सर्वांचे पहिले पाया पडली आणि त्यानंतर म्हटलं मग परत फोटो काढायला चालू करू. तर आता मी सर्वांच्या पाया वगैरे पडत होती, कारण सर पहिले काही असलं तरी मोठ्यांचा आशीर्वाद घेऊन घेतलेलं चांगलं असतं. तर आता आजीची पण देवपूजा झाली होती, आजी मधल्या घरात देवपूजा करत होती. तर आता आजी आली आहे आणि आजीला जास्त वेळ उभं राहता येत नाही, कारण जसं की मी तुम्हाला या आधीच्या व्हिडिओमध्ये पण सांगितलं आहे की आजीला सांधेवाताचा प्रॉब्लेम आहे, त्यामुळे आजीला उभं राहता येत नाही आणि आजीला पॅरालिसिस पण झालेला होता. त्यामुळे पण मग त्या म्हणजे ती कुठेच जात नाही, ती घरातच असते, फक्त घरातल्या घरात थोडंफार फिरत असते. तर आता तुम्ही इथे बघताय की आजी पप्पा आणि मम्मीला आशीर्वाद देऊन फोटो काढतोय आणि मी त्यांना म्हणत होती की आजी आता तुम्हाला आशीर्वाद देते, त्याचमुळं मग सर्वजण हसत होते. आणि मग आता मी मी आणि आत्या आम्ही दोघंही फोटो काढत होतो तसेच.
आजचं रक्षाबंधन या हॉलमध्ये आणि भाऊबीज पुढच्या वर्षी नाही, भाऊबीजलाच वरच्या नवीन हॉलमध्ये.
पुढच्या वर्षी वरती. हा का? मग पुढच्या वर्षी दहा दहा हजार देणार आहे का तू?
पन्नास हजार.
मम्मी पुढच्या वर्षी पन्नास हजार देणार आहे बरं का?
हा, एकनाथ शिंदेने पाठवले का? तेवढं तुला तुला सेंड करून देईल.
पुढच्या वर्षी नवीन, पुढच्या नाही भाऊबीजेलाच वरती राहील म्हणा. मग पुढच्या वर्षी पण ताई तो दहा हजार रुपये देणार आहे बरं का?
हम्म, लक्षात ठेव.
दहा काय, आता लाख रुपये दिले मी, एवढं काय दहाची दहाची गंमत आहे काय मग?
लक्षात लक्षात
नाही.
ए व्हिडिओ ऐक ना, मी हाच व्हिडिओ परत दाखवल बरं का.
ते- दीदी तो बोलला तिथं गा- टेप झाला ना, तो नाही बी दिले दुनियाला का वाटलं दिले.
येणार आहे, झालं झालं.
एवढे येडे नाही राहत.
निघा निघा, ए चल रे पटकन. कुठे गेला रे? दिसत नाही तो.
अबे डॉन तयार हो गए.
डॉन दिसतो का म्हणे डॉन. खाली गाडी पाय माग.
मागे घे, तशीच मागे घेऊन.
येऊ का?
हा.
तर घरात राख्या बांधून झाला आणि जसं की मी व्हिडिओच्या सुरुवातीला तुम्हाला सांगितलं की मला नाशिकला जाऊन पुन्हा सिन्नरला यायचं होतं, कारण बाकीचे सर्व भाऊ माझे मामा त्यांच्या घरी आलेले होते. त्यामुळं मग घरी राख्या वगैरे बांधून झाल्या पप्पां त्यांना आणि आम्ही आता सिन्नरला निघालो आहे. तर सिन्नरला आलो आणि त्यानंतर लगेच आम्ही जेवायला बसलो, कारण मला उपवास नव्हता आणि मम्मी त्यांना बाकीच्यांना सर्वांना श्रावणी शनिवार धरलेला होता, त्यामुळे त्यांना उपवास होता, तर ते काही जेवले नाही. तर आम्ही येण्याच्या आधीच मामींचा सर्व स्वयंपाक पण रेडी होता. आणि आत-, आता इथे मी, आम्ही जेवण करतोय, तर मी रोशनी दीदी आम्ही सर्वजण जेवायला बसलेलो होतो. आणि इकडे मी बकुळासोबत बोलत होती की कधी आली काय, तर ते मी तिला विचारत होती. त्यानंतर मग आम्ही तयारी करायला सुरुवात केली, कारण मला पण ड्रेस वगैरे चेंज करायचा होता, तर आम्ही दुसऱ्या रूममध्ये करत होतो. आणि आता तुम्ही इथे बघताय, तर तुम्हाला आज मी माझ्या सर्व पाचही मावशा दाखवते. म्हणजे काही ताईंना माहिती आहे, पण ज्यांना माहिती नाही मी त्यांच्यासाठी पुन्हा एकदा सांगते. तर ही माझी सर्वात मोठी मावशी छाया मावशी, तर ही पूजाची आजी म्हणजे आपल्या सुवर्णाताईची पण मम्मी, तर ही माझी सर्वात मोठी मावशी आहे. आणि हे माझे मामा, तर मला पाच मावशा आणि एक मामा, म्हणजे माझी मम्मी धरून पाच बहिणी आणि एक भाऊ असा आहे. तर आता सर्वात मोठी छाया मावशी, त्यामुळे मग तिने सर्वात आधी बा मामांना राखी बांधली आणि त्यांच्या हातात नारळ दिलं, कारण असं म्हणतात राखी बांधताना भावाच्या हातात नारळ दिलेलं चांगलं असतं, तर त्यामुळे मग तिने सर्वात आधी राखी बांधली. त्यानंतर ही दोन नंबरची मावशी चंदा मावशी, तर तिने पण मामांचं औक्षण केलं, त्यांना राखी बांधली. आणि आपली आरू बघा मामांशेजारी मस्त बसलेली होती आणि ती राखी बांधत होती. त्यानंतर मग जी खाली बसलेली आहे तर ती तीन नंबरची मावशी लता मावशी, तर ही चंदा मावशीपेक्षा लहान आहे आणि मामांपेक्षा मामांपेक्षा मोठी आहे. तर ही लता मावशी, तर तिने पण मामांचं औक्षण केलं, त्यांना राखी बांधली. तर जसं की मी तुम्हाला सांगितलं की ह्या पाच बहिणी आहे आणि पाच बहिणींना एकच भाऊ आहे, त्यामुळे मग सर्व बहिणी म्हणजे आमची रक्षाबंधन मामांच्याच घरी दरवर्षी होत असते. तर आता तिने पण मामांना राखी बांधली आणि मामांच्या हातात नारळ दिलं आहे. तर आता त्यानंतर माझी मम्मी, म्हणजे माझी मम्मी सर्वात लहान आहे सर्वांमध्ये, सर्व मावशांमध्ये, तर माझी मम्मीच लहान आहे. तर आता मम्मी पण मामांचं औक्षण करते, त्यांना राखी बांधेल. तिने पण मामांना नारळ दिलेलं होतं आणि नारळ म्हणजे मावशी असं म्हणत होती की राखी बांधताना नारळ हातात असलं पाहिजे आणि त्या नारळावर म्हणजे आपण मंत्र म्हणायचा आणि मग त्या त्यामुळे आपल्या भावाचं रक्षण होतं. तर असं काही होतं. तर मामांनी सर्वांना मामा म्हणजे मामांना सर्वांनी राखी बांधली. त्यानंतर सर्वांनी मामांनी पण सर्वांचे पा पाया पडून आशीर्वाद घेतले. त्यानंतर आता तुम्ही बघता इथे भारती मावशी, तर भारती मावशीने पण मामांचं औक्षण केलं. तर तुम्हाला समजलंच असेल, तर ह्या माझ्या पाच माव म्हणजे मम्मी धरून पाच जणी. तर ज्या ताई नवीन आहे त्यांना माहिती नाही, त्यामुळे मग त्यांच्यासाठी सांगते.
आणि आता इथे मी सर्वांना पेढे वाटते की सर्व मावशांनी काही ना काही आणलेलं होतं, तर मम्मीने पण पेढे आणलेले होते गोड मिठाई म्हणून. तर मग मी सर्वांना आता मिठाई वाटते, गोड पेढे, आणि मामांना पण दिलं, सर्वांनाच दिले, कारण खूप आणि रक्षाबंधनच्या दिवशी मामां त्यांच्या घरी खूप जा म्हणजे सर्वच जण काही ना काही आणत असतात, तर खूप जास्त मिठाईचे बॉक्स वगैरे होतात. तर आम्ही आणि इतकं त्याच दिवशीचं खाल्लेलं त्याच दिवशी संपतं, कारण जर पडून राहिलं तर मग ते खूप दिवस तसंच पडून राहतं, कारण मग तिथे पण खायला कोणीच नसतं. आणि तुम्ही इथे बघताय की मामी आणि रोशनी दीदी यांची मस्त मेकअप चालू होता, कारण आता आम्हाला जायचं होतं शुभमची गाडी आणायला. शुभम म्हणजे चंदा मावशीचा मुलगा, तर त्याला त्यांनी फोर व्हीलर घेतलेली होती, तर आज ती आणायला आम्हाला संगमनेरला जायचं होतं, तर त्याचीच आमची सर्व तयारी चालू होती ही.
बघायला.
तू आलीच नाही स्वयंपाक करायला, असं स्वतःच्या घरी असलं पाच पाच मिनिटात पाहिले.
नाही ग, पाच मिनिटात काहीच आहे. मी इथून नाशिकला गेली, मग तिथून इकडं आली.
तिला सांगितलं होतं आदल्या दिवशी जाय, पण नाही, जायचंच नव्हतं.
आज आम्ही दोघी पण दोघींनी पंजाबी ड्रेस घातलाय.
साड्या घालायला साड्या.
साड्या नवीन घ्यायच्या आता, आमचे भाऊ साड्या घेऊन देणार आहे आम्हाला, त्याच्यामुळे आम्ही कपडे घातले का ग. त्यांना वाटलं पाहिजे बहिणींकडे साड्याच नाही आता.
काय पार्लर पण लावणार होती.
आणि तुम्ही इथे बघताय की सर्वांची खूप गडबड चाललेली होती, तर कारण उशीर झालेला होता, एक दोन वाजत आलेले होते आणि संगमनेरला गाडी आणण्यासाठी जायचं होतं. तर तुम्ही इथे सर्व खाली बघताय की पाच सहा गाड्या उभ्या होत्या, तर ह्या सर्व गाड्या घेऊन आम्ही संगमनेरला जाणार होतो, कारण कमीत कमी आम्ही पण म्हणजे तीस ते पंचेचाळीस लोक गाडी घेण्यासाठी जाणार होतो. तर तुम्ही इथे बघू शकता खाली खूप गर्दी पण झालेली होती. आणि तिकडनं आल्यानंतर मग आम्ही रक्षाबंधनाचा कार्यक्रम करणार होतो.
आपल्याला आहे ना गाडीत जागा. Bye bye. कुठे गेले का ते पाहिलं नाही. हाय राणी दीदी, नीट जाय, खिडकी उघडून घे. <laughs> Bye bye. कोणासोबत गेले? जा जा. गाडी ढकलं तर आणू आपण तिकडून, एवढं जाणार. दीदी, अय दीदी, तिकडून येते ना गाडी ढकलं तर आणू शकतो, एवढे माणसं झाले. दाजी तुम्ही स्कूटीवर चालले. Bye bye. Teju दीदीला घेऊन जा. बाय.
तर चला आता आम्ही निघालो आहे आपल्या शुभम भाऊची गाडी आणण्यासाठी. तर संगमनेरला चाललो होतो आम्ही. तर आता पुढच्या ब्लॉगमध्ये तुम्हाला समजणारच आहे की आम्ही सर्व भावांनी आणि बहिणींनी मिळून कसं रक्षाबंधन साजरं केलं आणि त्याचबरोबर आपल्या शुभम भाऊंनी कोणती गाडी घेतली आणि आम्ही तिथे काय काय केलं. तर चला आजचा व्हिडिओ इथेच संपवते. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका आणि कमेंट करायला पण विसरू नका. आपण उद्या पुन्हा भेटू नवीन ब्लॉगमध्ये. तोपर्यंत सर्वांना बाय बाय.